नमस्ते, मी कोमल. मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत Gajarcha Halwa. त्याच्यासाठी मी गाजर घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून पुसून खिसून घेतलेले आहेत खिसणीवरून. ते 350 ग्राम आहेत. इथे मी मावा घेतलेला आहे, 250 ग्राम आहे. 150 ग्राम पिठी साखर, वेलची, 1 चमच वेलची पावडर आणि 1 चमच साजूक तूप. इथे मी केशर सिरप घेतलेला आहे. मी गॅसवरती पॅन ठेवलं आहे, कढई, आणि त्याच्यामध्ये आपण मावा असा व्यवस्थित छान भाजून घेऊया. मावासुद्धा मी खिसून घेतलेला आहे. छान असं परतून घेऊया. आपण मावा छान परतून घेतलेला आहे, त्याच्यातून पाणी सुटलेलं आहे. आपण त्यातच सर्व इंग्रेडियंट्स टाकून घेणार आहोत. गाजर, त्यातच आपण पिठी साखर पण टाकणार आहोत, वेलची पावडर, साजूक तूप, सगळं आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून छान असं एकजीव करून घेणार आहोत आणि त्यातला सुटलेला पाणी आटेपर्यंत शिजवून घेणार आहोत. हे मी केशर सिरप घेतलेला आहे, ते 2 चमच टाकते, त्याच्याने खूप चांगला स्वाद येतो. तुम्ही ह्याच्यामध्ये इसेन्स वापरलात तरी चालेल, केवडा इसेन्स, रोज इसेन्स. मी याच्यामध्ये वेलची टाकली आहे म्हणून केशरयुक्त वेलची टाकणार, सिरप टाकलेलं आहे. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आणि मंद आचेवर छान असं शिजवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये जे मी केशर वापरलेलं आहे ते वेलचीयुक्त आहे.
आता हे सतत आपण हलवत राहायचं आहे. ह्याच्यातून पाणी सुटणार आहे आणि ते संपूर्ण पाणी सगळं एकजीव होईपर्यंत छान असं शिजवून घ्यायचे. बघूया, आपण झाकण ठेवून ते 5 ते 7 मिनटं शिजवलेलं आहे. छान एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी पिस्ता आणि काजूचे काप टाकते. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकता आणि आवडत असतील तर टाका. आता हे अजून आपण 3-4 मिनटं शिजवून घेऊया, कारण की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, ते पाणी सुकेपर्यंत छान असं. आता आपण फास्ट गॅसवरती शिजवलं तरी चालेल, कारण की मंद आचेवरती आपण 5 ते 7 मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे. मस्त एकजीव झालं आहे आणि छान असा खमंग सुटला आहे, गोड गोड सुवास येतोय घरामध्ये, छान झालंय. 3 ते 4 मिनटं झालेली आहे. आपण फास्ट गॅसवरती छान असं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आपला हे केशर फ्लेवर कढई गाजर हलवा तयार आहे. मैत्रिणीनो, हेच मिश्रण जर तुम्ही एखाद्या थालीवर थापलं तर त्याच्या वड्या पाडू शकता, गाजरची बर्फी म्हणून प्रेझेंट करू शकता. शिवाय त्याचे लाडूसुद्धा बनवता येतात. लाडू बनवूनसुद्धा तुम्ही सर्व करू शकता. असा हा आपला गाजरचा हलवा तयार आहे. आपलं हे हलव्याचं सारण थंड झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवून देते की त्याचे आपण लाडूसुद्धा बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आपण गाजरच्या हलव्याचे किंवा गाजरचे लाडू बनवू शकतो. आणि हे बनवलेले लाडू तुम्ही डेसिकेटेड कोकोनटमध्ये असे घोळवून किंवा मी इथे आता बदामाचे काप घेतलेले आहेत, ते लावून त्याला छान असं गार्निश करू शकतो अशा पद्धतीने, किंवा त्याला सिल्वर वर्क लावलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपण एखाद्या थालीमध्ये ते सेट करून त्याच्या वड्यासुद्धा पाडू शकतो, तेही मी तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने. शिवाय त्याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट्स लावलेत तरी चालेल गार्निश करण्यासाठी. हे आपण एखाद्या चमचला साधारण तूप लावून व्यवस्थित असं सेट करायचं, म्हणजे चिटकणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून त्याला असं सिल्वर वर्क लावू शकतो आपण. किंवा ह्या लाडूला सुद्धा लावता येतं.
उलटा मार, उलटा मार.
आणि नंतर ह्याच्या अशा वड्या पाडून आपल्याला पाहिजे तशी वडी पाडून आपण सर्व करू शकतो. अशा प्रकारे आपण Gajarcha Halwa, लाडू, बर्फी बनवू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिश कशी वाटली? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ह्या रेसिपीखाली नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.